आज वाल्मिक कराडला कोर्टात हजर केलं जाणार आहे. वाल्मिक कराडची पोलीस कोठडी आज संपणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज दुपारी कराडला केज कोर्टात हजर केलं जाईल. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला अटक करण्यात आली होती. वाल्मिक कराडला पुन्हा किती दिवसांची कोठडी मिळते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे वाल्मिक कराडला आज दुपारी केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला अटक करण्यात आली होती. याच संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, आज वाल्मिक कराडला कोर्टात हजर केलं जाणार आहे, का अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, वाल्मिक कराड खंडणीतील आरोपी आहे, त्याच्यावरती आता मोका लावण्यात यावी अशी मागणी मात्र लोकमत मात्र पाहायला मिळत आहे. परंतु मागील चौदा दिवसापासून वाल्मिक कराड हा पोलीस कोठडीमध्ये आहे. त्याच्या आज पोलीस कोठडी जी आहे ती संपणार आहे आणि त्यानंतर दुपारी दोनच्या दरम्यान जे आहे ते वाल्मिक कराड आता केज कोर्टामध्ये हजर करणार आहे. त्यानंतर आता कोर्टामध्ये त्याला जामीन मिळते की त्या खंडणीवरती अजून पुन्हा त्यावरती पोलीस कोठडी मिळते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र सध्या मस्तकचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडांचं नाव घेतले जात आहे आणि याचे सूत्रधार जे आहे ते वाल्मिक कराड असल्याचं बोललं जातं. त्यामुळे आता वाल्मिक कराडांना देखील आता संतोष देशमुख यांच्या खुनाचा समावेश करा अशी मागणी आता संपूर्ण राज्यातून होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराड यांची कोठडी जी आहे ती संपणार आहे. कोर्टामध्ये त्यांना आज हजर करणार, त्यामुळे कोर्ट काय निर्णय घेतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. अंकिता,
नक्कीच आज न्यायालय नेमकं काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र वाल्मिक कराडवरती कायमच मकोका लावण्याची मागणी केली जात होती, या संदर्भात आज न्यायालयात युक्तिवाद होऊ शकतो का?
जर पाहिलं तर वाल्मिक कराडवरती मोका लावण्यात यावी ही मागणी जी आहे ती सर्वत्र केली जात आहे. तर पेन्शनचा गुन्ह्यामध्ये देखील मुख्य आरोपी जो आहे तो आता वाल्मिक कराड असल्याचं बोलले जाते. त्यामुळे आमदार सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, त्याचबरोबर संपूर्ण सर्व पक्ष जे आहे ते आता वाल्मिक कराडाच्या विरोधात उतरताना पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आता यावरती न्यायालय काय निर्णय घेतं हे देखील पाहणं महत्वाचं आहे. त्याचबरोबर आता एस I T असेल, सी I D असेल, हे देखील तपास जे आहे ते करत आहे. नुकतेच मुख्यमंत्र्यांनी काल या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी एस I T आणि पोलीस अधीक्षकांशी चर्चा देखील केलेली आहे. जो कोणी या आरोप प्रकरणी असेल त्यास कठोरात कठोर कारवाई करावी अशी माग म्हणजे आदेश जे आहे ते देखील मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आणि त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर जर पाहिलं गेलं तर एस I टीचे सहा अधिकाऱ्यांची बदली देखील झालेली आहे. त्यामध्ये नवीन नियुक्त अधिकारी देखील आलेले आहेत. त्यामुळे आता नवीन अधिकारी सुद्धा आता वाल्मिक कराडांसाठी पोलीस कोठडी मागतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण यापूर्वीचे एस I T आणि सी I डीचे जे अधिकारी आहेत ते देखील वाल्मिक कराडांची त्यांनी चौकशी केली होती. मात्र आता पुन्हा अधिकाऱ्यांचा फेरबदल करण्यात आले. त्यामुळे आता फेरबदल झाल्यामुळे अधिकारी पुन्हा वाल्मिक कराडांना किती दिवसाची कोठडी घेतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच नक्कीच त्यामुळे आज एकंदरीतच वाल्मिक कराडला दुपारी केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. यात काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.